तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आहे, माझ्यासोबत एकता आहे. आम्ही दोघी आलो आहोत एका सुंदर अशा ठिकाणी, मस्त अशा बंगल्यामध्ये साप पकडायला. नागोबा आहेत म्हणतात ते. बघूयात कोणता साप आहे आता या ठिकाणी. कुठे आहे दादा साप?
इकडे आहे बघ.
आतमध्ये चला ना. बघू एकटा नागोबाला पकडेल. ते सिक्युरिटी दादा आपल्याला घेऊन चालले. बघा बंगल्याचा परिसर खूप असा सुंदर आहे. अतिशय असा निसर्गरम्य परिसर असल्यामुळं साप असणं हे काही कॉमन आहे. बाबा नाग आहे ना?
हम्म.
मोठा आहे.
मोठा आहे.
बरं चला, दिसतोय
नागच आहे तो.
कुठं?
ते बघ, समोरच बसलं बघा. इकडे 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 इकडे.
मला दिसत नाही. हा
हे बघा, दिसलं ना तुम्हाला? हे निशाणी बघा. हे बघ, बिलमध्ये बसलं बघा. हा नागच आहे तो.
हा, ते काट्याचं झाड आहे का भाई?
नाही नाही नाही, हे खड्ड्यामध्ये बसला तो.
हो, इकडे इकडून हे दिसते.
हे हे दिसतं भाई, नागच आहे बघा.
दिसलंय दिसलं मला.
हा नाग आहे, नाग बघा.
आहे का इकडे तोंड आहे?
आहे ना. हा मोठा आहे, मोठा आहे.
तोंड आहे ना. हे बघा इथं तोंड आहे.
चायनीज दाखवलं आम्हाला, तामिळ कुठलं असतं, नाग कसले असतात.
घेतलं तोंड आतमध्ये. हे बघा इथे स्केल आहे बघा नागाची. हे बघा मित्रांनो, झाडामध्ये दगडासारखाच कलर आहे. तर हालचाल झाली म्हणून त्यांना लक्षात आलं. हे बघा इथं पण थोडीस बॉडी दिसते, असं बसलंय ह्याच्यामध्ये.
नाही, मोठं खातं पितं घरात.
हा हा,
तीन टाइम जेवतो.
तीन टाइम खातो. पण हा ट्रॅप सेट केलेला आहे मित्रांनो.
तुमचं नाव आहे ते का टी शर्टवर काय?
आमचे नाव आहे दोघींचे.
एकता भिक्षे तुमचं नाव आहे का?
हा, तिचं एकता विषय अनिता गजरत.
तुमचं काय आहे? तुमचं अनिता.
नीता.
हो, अनिता. सावकाश नाही बाई.
हा हा,
जीवाला जपा. अरे चांगला आहे. आणलंय त्यांनी काहीतरी बरं का. त्यामुळं हल्ला नाही तो. एवढ्या टाइम कधी नाक थांबत नाही कुठं.
बघा कसा दगडांमध्ये लपून बसलाय. आतमध्ये जागा नसेल त्याला, असती तर तो आतापर्यंत कधीच दगडामध्ये आतमध्ये शिरला असता. तर बघा आपण पण असे दगड वगैरे कंपाऊंडिंग वगैरे केलेलंच असतं आणि उन्हाळ्याचा सीझन आहे त्यामुळे हे नागजातीचे साप जास्त करून बाहेर पडतात.
जा बघ, घरी जा, घरी जा. रात्री ओरडत बसतो.
ते तुम्ही देखील काळजी घ्या. बघा अशा दगडांच्या सापटीमध्ये वगैरे असे साप जाऊन बसतात. बऱ्याचदा ह्याच्यामध्ये उंदीर वगैरे असेल, बेडूक लपलेले असतील तर साप शिकारीसाठी सुद्धा याच्यामध्ये घुसत असतात. तर काळजी घ्या, उन्हाळ्याच्या सीझनमुळे नाग हे मोठे मोठे बाहेर पडतात. आणि जसं हिवाळ्यात घुणस होती तसं आता नाग तुम्हाला दिसतील, धामण पण दिसेल.
काही जरा काढा.
विषारी जातीचा साप असल्यामुळे सांगते वारंवार काळजी घ्या.
राहते राहते मधोमध
आणि चांगला असा मोठ्या साईजचा आहे एकदम, म्हणजे खूपच मोठा आहे. चला आता आपण याला रेस्क्यू करून घेऊयात.
अरे बाप,
हो, अरे बापरे.
बरोबर आहे.
तर मला जसं मी त्याच्या जवळ आले तसं त्याने काय केले, फणा काढला. अरे बाप, तो मोठा साईजचा असल्यामुळे फण पण खूप मोठा असा आहे.
अरे बाप रे, लय मोठं जनावर आहे. हम देखा कितना बड़ा है, कितना बड़ा फणी निकलता है.
खूप अशी मोठा फण आहे, खूप मोठी साईज असल्यामुळे फण देखील खूप असा मोठा आहे.
अरे बाप रे,
आणि माझ्या अंगावर टी शर्ट काळे, त्यामुळे काय होतं, डार्क कलर सापाला जास्त करून जास्त दिसतात आणि ते काय करतात, डार्क कलर पाहिला हालचाल झाली की असा मोठा फण उभा करून थांबतात. तर बघूयात कशा पद्धतीने रेस्क्यू करता येईल, कारण अर्धी बॉडी पूर्ण दगडाला त्याने असं पॅक धरलेलं आहे पाठीमागं अर्ध्या बॉडीनी, आणि पुढून तो फण काढलेला आहे. त्यामुळे इकडून तो मला अटॅक करणार, तरी पण मला त्याची कशी करून त्याची जी शेपटी आहे ती पुढे घ्यायची.
पहिल्यांदा बघितलं म्हणलं एवढं मोठं आमच्या इथं नाही तर भरपूर निघतात, भरपूर निघतात.
पहिल्यांदा बघितलं ना? हा, हा लय मोठा आहे.
म्हणजे कोबरा एवढी एवढा आले मोठा आहे बघितलं आहे पहिला एक.
हा खरंच मोठा आहे. मोठा आहे, सुंदर आहे, पण विषारी पण आहे. हो, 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 काय नाही, काय नाही.
साईडला व्हा ना मोरे, होतो तरी.
अरे अरे इकडे नाही राजा.
अरे वा, कामच काढ नाही का त्या.
हो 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 हो, काय नाही, काय नाही, काय नाही,
हे बाई पाय माग घे जरा.
नाही, ते
नाही जाता, नाही नाही. लक्ष आहे, पूर्ण लक्ष आहे, पूर्ण रोजचं काम आहे, त्यामुळं लक्ष काळजीपूर्वक करूनच सगळ्या गोष्टी केल्या जातात, काळजी घेऊन.
ते लक्षात
काहीतरी खाल्लंय त्याने ना,
नाही, तब्येतच त्याची तशी आहे, खात्या पित्या
तब्येतच
खात्या पित्या करताय ना.
घरची.
नाही, खाते पिते घरात आहे.
नाग नाग नाग.
कोण काय ना ना.
चला पॅक करू आपल्या बॅगेत.
चल बाबा, बाईक तोंड करेल बघ असं
कसा अटॅक करतोय डेंजर.
हा मग
बाबा.
ते तोंड फुगवतो बघ ना.
हो, तो मला टार्गेट केलंय, माझ्या अटॅक करतोय.
हा,
मी पकडलंय ना त्याला. जा राजा,
त्याला आता कुठं नेऊन सोडणार?
थांबा एक मिनिट, बॅग होऊ द्या.
कसं होतं अग्रेसिव्ह धावत कसं होता? धावतात ते घाबरून, जसं आपण त्यांना घाबरतो ते देखील आपल्याला घाबरतात ना.
नाही नाही, आता सोडणार कुठे याला?
याला पुन्हा निसर्गात सानिध्यात. चला, व्यवस्थित पद्धतीने पॅक झाला. तर काळजी घ्या मित्रांनो, नागजातीचे साप दिसतील. वारंवार हे एकच वाक्य बोलवते, असू द्या, आपण ह्याला व्यवस्थित पॅक केला. आणि ज्यावेळेस मी साप पकडत असते ना, जरी माझ्याशी लोक बोलत असतील किंवा मी जरी बोलत असेल तरी माझं माइंड पूर्ण सापाकडे असतं, माझं लक्ष पूर्ण सापाकडे असतं, कारण आमचं हे रोजचं काम आहे, त्यामुळे आम्हाला काळजी घेऊनच काम करावं लागतं. असं तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओ पाहताना भीती वाटत असेल, पण आता डेलीचं आमचं काम आहे, आम्हाला त्यातली माहिती आहे म्हणून आम्ही इझिली पकडतो.
दोघांना बोललो, नको पकडायच्या, म्हणून ह्या माणसाला बोलते, हे बोललो.
तर आपण ह्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणार आहे.
तुम्ही का बोलले नाही बोलला
Thank you madam.
नाही नाही,
बाबा?
फोन करतो.
असं त्याला येताना इथं घुसताना बघितलं का लोकांनी?
हा.
यांनीच बघितलं ना.
आम्ही बघितलं ना.
बाहेरून येऊन इथं घुसला.
हा, इकडून असा आला.
नाही, काय माहिती का, सगळे जंगल आहे,
हा
असता तिथं साप रोजच.
ऑल जंगल आहे. इथं लय साप आहे, इथं काहीच नाही इथं.
हा ना.